मिरजमधील गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनकंडे यांचा वाढदिवस एकतीस मे रोजी रोजगार मेळाव्यासह इतर सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न होणार आहे एकतीस मे रोजी वाढदिवसानिमित्त मिरज इथं शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालयात सदर रोजगार मेळावा संपन्न होणार आहे या रोजगार मेळाव्यामध्ये दोन हजाराहून अधिक पदांची भरती करण्याकरता प्रत्यक्ष मुलाखती होणार असून यामध्ये ब्रिटानिया टाटा बजाज सोनालिका सेई इंडिया यासारख्या बहुराष्ट्रीय कंपन्या आणि पंचवीस अधिक कंपन्यांचा सहभाग असणार आहे या सर्व कंपन्यांचे एच आर अधिकारी प्रत्यक्ष मुलाखत घेण्यासाठी आणि तात्काळ नियुक्तीपत्र देण्यासाठी उपलब्ध असणार आहेत या नोकरी मेळाव्यातील भरती शैक्षणिक पात्रता ही सातवी ते पदव्युत्तर आय टी आय इंजिनिअरिंग डिप्लोमा अशी असून या नोकरीच्या सुवर्ण संधीद्वारे उत्तम पगाराची तरतूदही या ठिकाणी करण्यात आली आहे त्याचसोबत तरुण उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत अशा तरुणांकरता शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी आणि शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी विविध महामंडळांचे प्रतिनिधी आणि अधिकारी उपलब्ध असणार आहेत त्याचबरोबर सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत अँजिओग्राफी आणि मोफत ओपीडीचा लाभ घेता येणार आहे सिनर्जी हॉस्पिटल्स मध्ये मिरज या ठिकाणी संयुक्त विद्यमाने एकोणतीस एक तीस आणि एकतीस मे रोजी अँजिओग्राफी टू डी इको ए सी जी आणि समुपदेशन मोफत असणार आहे त्याचबरोबर आरोग्य तर धनगरी डोळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय त्याचबरोबर दोन जून रोजी शासकीय रुग्णालय मिरज इथं प्रत्येक वॉर्डामध्ये डिश टी सह टी व्ही युनिट प्रदान करण्यात येणार आहे शनिवारी एकतीस मे दोन रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळावा नोकरी मिळावा हा ए सी एस कॉलेज डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय मेरज येथे सकाळी नऊ ते चार या वेळेत आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे मुंबई रांजणगाव औरंगाबाद कोल्हापूर सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जी महामंडळं आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारा पर असणाऱ्या योजना त्या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल महात्मा फुले महामंडळ असेल चर्मोद्योग महामंडळ असेल महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल अशा अनेक महा ही नऊच्या नऊ महामंडळ आपल्या या आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे त्यांना काही अशा फायनान्सली सुविधा देण्यासाठी माहिती देण्यासाठी येणार आहेत आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी एनजिओप्लास्टीच्या मोफत सुविधा आपण सेवा सदन सेनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत काही मित्रांनी माझ्या ढोल वादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्वाचं की जी मिरजीची आरोग्य वाहिनी म्हटलं होतं त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही दूरदर्शन संच आणि डिश या दहा व्ही आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्ना वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना नोकरी शोध हो असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून देण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आव्हान करेल की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी असं आपल्याला नम्र आवाहन आव्हान करतोय